मैत्रिणींनो, गणपती बाप्पा आले आणि आता वेळ आहे आपल्या लाडक्या गौरीला आणायची. या गौरीचीच कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे. ऐका तर कहाणी ज्येष्ठ गौरीची. आटपाट नगर होतं. त्या नगरामध्ये एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या मुलांनी हट्ट धरला की आई, सर्वांकडे गौरी आल्या आहेत, आपल्याकडे देखील आपण गौरी आणू. ब्राह्मण स्त्री मुलांना म्हणाली, मुलांनो, गौरी आणायच्या तर नैवेद्य करावा लागेल, घावन घाटले बनवावे लागतील आणि हे सर्व तुमच्या बाबांना जाऊन सांगा. बाबांनी सामान आणलं की मग मी गौरी आणेन. तुम्ही बाबांजवळ जाऊन सामान आणायला सांगा. मुलांनी बाबांना सांगितलं. गरिबीमुळे मुलांचा हट्ट पुरवता येणार नाही हे त्या गरीब ब्राह्मणाला माहिती होतं. तो अतिशय दुःखी कष्टी झाला व जीव द्यायला निघाला. त्याने देवाचा भरपूर धावा केला. अर्ध्या वाटेवरच जात असताना संध्याकाळ झाली. तिथे त्याला एक म्हातारी सवाष्णबाई भेटली आणि तिने त्याची विचारपूस केली. ब्राह्मणाने सर्व हकीकत सांगितली. ते ऐकल्यावर ती म्हातारी बाई त्याला म्हणाली, मनुष्य देह हा त्यागण्यासाठी नाही तर त्याचं सार्थक करावं. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. ब्राह्मणाला बायकोने विचारलं तेव्हा तो म्हणाला, या माझ्या आजी आहेत. आणि त्या आजींना त्याने तिथेच थांबवलं. बायको आंबिल्याकरता कण्यात पाहू लागली तर मडकं कण्यांनी पूर्ण भरलेलं. तिला खूप आश्चर्य वाटलं. तिने हे नवऱ्याला सांगितलं. सर्वजण खूप आनंदी झाले. त्या दिवशी पुष्कळ पेज केली आणि सर्वजण पोटभर जेवले आणि आनंदाने झोपी गेले. सकाळ होताच म्हातारीनं ब्राह्मणास हाक मारायला सुरुवात केली. ती म्हणाली, मुला मुला, मला नाहू घाल, घावन घातलं देवाला कर आणि नाही काही म्हणू नको, रडगाणं काही गाऊ नको. त्याने बायकोला हे सांगितलं. त्या दिवशी तो भिक्षेला गेल्यावर त्याला भरपूर भिक्षा मिळाली. त्याने सगळं सामान आणलं. बायकोने सर्व स्वयंपाक केला. सर्वजण मिळून जेवले. त्यानंतर म्हातारी म्हणाली, उद्या जेवायला खीर कर. त्यावर ब्राह्मण म्हणाला, आजी, दूध कोठून आणू? असं ब्राह्मणानं विचारताच ती म्हणाली, तू काळजी काही करू नको. तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटे पूळ, दावी बांध आणि संध्याकाळी गोरज मुहूर्त झाला की गाई म्हशींची नावे घेऊन त्यांना हाका मार, म्हणजे त्या येतील आणि तुझा गोठा भरेल, त्यांचं दूध पाल. ब्राह्मणानं तसंच केलं आणि काय आश्चर्य, गोठा गाई म्हशींनी भरून गेला.
ब्राह्मणानं त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळी म्हातारी म्हणाली, मुला, मला आता पोहोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी, तुमच्या कृपेने मला एवढं सगळं ऐश्वर प्राप्त झालं. आता तुम्हाला कसं पोहोचतं करू? तुम्ही गेले म्हणजे हे सर्व नाहीसं होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठ गौरी म्हणतात मला, ती मीच आहे. आज मला पोहोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांगा. गौरीने सांगितलं, तुला येताना मी वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, गोठ्यात टाक. असं केलं म्हणजे तुला कधीही काही कमी पडणार नाही. ब्राह्मणानं तिची पूजा केली. गौरी प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी घेऊन यावेत, पूर्ण पाण्याने धुवावे, ज्येष्ठ गौरी व कनिष्ठ गौरी म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोड, तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवा. सवाष्णीची ओटी भरावी, त्यांना जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावे. म्हणजे अक्षय सुख मिळते, संतती संपत्ती लाभते. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी, देवांच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण.